अवधूत चिंतन जय श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असं स्वागत आहे. तर कसं आहे मित्रांनो, निश्चित तुम्ही सर्वजण मजेत असाल, असेच मजेत राहा. तर आज मी तुम्हाला एकदम साधा आणि सोपा उपाय घेऊन आलेला आहे. तो उपाय आहे श्रीमंत कसं व्हायचं. कारण आजकालच्या युगामध्ये कुणालाच गरीब राहायला आवडत नाही. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना श्रीमंत व्हायला आवडतं. मोठ्यांपर्यंत म्हणण्यापेक्षा वृद्धांपर्यंत जरी म्हटलं तरी हरकत नाही. प्रत्येकाला श्रीमंती हवी असते, प्रत्येकालाच मोठं व्हायचं असतं. त्यासाठी हा एकदम छोटासा उपाय आहे. आता तुम्ही म्हणाल की ताई उपाय लगेच सांगत जा, असं तुमच्या कमेंट पण येतात की फापट पसारा नको लावू, जास्त हे होते, व्हिडिओ मोठा होते. पण कसं आहे दादांनो, तायांनो, जर तुम्हाला मी शॉर्टकटमध्ये जर उपाय जर सांगितला, जर तुम्हाला त्या उपायाचा जर गुण आला आणि जर तुम्ही तो उपाय अवलंबला आणि तुमच्या जीवनाचं जर सोनं झालं, तर आपली निश्चित इच्छा असते की हा उपाय मी माझ्या मित्राला मैत्रिणीला सांगावा, त्याचप्रमाणे मी माझ्या घरच्यांनाही सांगावा. आणि कसं आहे, जर मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये जर सांगितलं तर तुम्हाला त्या वस्तूचं महत्त्व कळणार नाही. आणि कधी कधी काय होतं, आपण आपल्या प्रापंचिक जीवनामध्ये एखादी वस्तू समजा स्किप करतो, समजा जाऊ दे ताई नव्हती माझ्याकडं मग मी नाही हे केलं. पण कसं असतं, प्रत्येक गोष्टीचं त्या त्या उपायामध्ये त्या त्या तोडग्यामध्ये तितकंच महत्त्व असतं. मग तुम्हाला त्या वस्तूंचं महत्त्व माहिती व्हावं त्यासाठी मी तुम्हाला प्रत्येक प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक वस्तूचं महत्त्व थोडक्यात का होईना सांगत असते, जेणेकरून प्रत्येक वस्तूचा गुणधर्म, प्रत्येक गोष्टीचं महत्त्व जर तुम्हाला माहिती झालं तर तुम्ही त्या गोष्टी स्किप करणार नाही आणि त्या गोष्टी तुम्ही त्यामध्ये ॲड कराल. कारण प्रत्येक गोष्ट जर त्या याच्यामध्ये तोडग्यामध्ये जर असेल, त्या उपायामध्ये जर असेल तर तुम्हाला त्या जो आपण उपाय करणार आहोत, जो आपण तोडगा करणार आहोत त्याचा उपयोग होणार आहे. नक्की एखादी गोष्ट स्किप केली, आपण म्हणतो ना जाऊ दे बाबा ही नाही मग काय नाही होत. आणि कसं आहे, आपण एखाद्याला उपाय सांगतोय, समजा एखादा तोडगा आपण एखाद्याला सांगतोय तर ते तुम्हाला विचारणारच की बाबा माझ्याकडे ही वस्तू नाही मग नाही वापरलं तर चालेल का, बरं ही नसेल तर काय होईल, ही असेल तर काय होईल, याचं महत्त्व काय, हे महत्त्व तुम्हालाही माहिती असावं. यासाठी मी प्रत्येक प्रत्येक वस्तूचं तुम्हाला सांगत आहे की त्या वस्तूचा गुणधर्म काय आहे, ती त्यामध्ये असणं किती महत्त्वाचं आहे. चला अगदी वेळ न घेता व्हिडिओला मी सुरुवात करणार आहे. काही टेन्शन घेऊ नका, व्हिडिओ लांब न होईल याची मी काळजी घेणार आहे. पण अजून जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की निश्चित ऑन करा, जेणेकरून मी जे जे छान छान व्हिडिओ बनवेल ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा उपाय आहे हा आहे मिठाचा. आपल्या सर्वांना माहिती आहे मिठाचं आपल्या जीवनामध्ये किती अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपल्याला प्रत्येक प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक प्रत्येक पदार्थामध्ये मीठ हे लागतं. आपल्याला माहिती आहे मिठाशिवाय प्रत्येक पदार्थ आणि बेचव असतो. आपण आत्ता मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीचं व्रत केलं, त्या कथेमध्येही मिठाचंच महत्त्व सांगण्यात आलेलं आहे. कारण मिठाला म्हणतात ना, ज्याचं खावं मीठ त्याच्याशी राहावं नीट. म्हणजे ज्याचं आपण मीठ खातो, आपण नेहमी म्हणतो ज्याचं मीठ खातो त्याच्याशी नेहमी प्रामाणिक राहावं. कारण मीठ म्हणजे लक्ष्मी असते, मीठ म्हणजे सर्वस्व असतं. आपण ज्याचंही मीठ खातो त्याच्याबरोबर कधीही वाईट वागत नाही, त्याच्याबरोबर नेहमी आपण प्रामाणिकच राहतो. मीठ हे लक्ष्मीचंच प्रतीक मानलं जातं, आपणा सर्वांना माहिती आहे. आपण पहा 6च्या नंतरनं, काही काही ठिकाणी तर 5च्या नंतरनंच किराणा मालावाला पण अगदी स्टोअरवाला पण मीठ देत नाही. बारीक मीठ असो मोठं मीठ असो कधीही देत नाहीत. म्हणजे दिवस मावळल्याच्या नंतर मीठ कधीच कुणाला द्यायचं नसतं असे किराणा मालावाले सुद्धा सांगतात. आणि आपणही 6च्या नंतर मीठ शक्यतो आणत नाही. आता ठीक आहे बाबा, मॉलमध्ये वगैरे भेटतं, पण पूर्वीपासनं जे छोटे मोठे किराणा मालावाले आहेत ते लोक मीठ देत नव्हते आणि अजूनही देत नाहीत. मॉलवाले वगैरे त्यांचं ठीक आहे बाबा, पण पहा ज्यांचा विश्वास आहे त्यांनी विश्वास ठेवा, ज्यांचा नाही त्यांनी नाही ठेवला तरी हरकत नाही. फक्त माझं सांगायचं काम आहे ते मी तुमच्यापर्यंत सांगत आहे. आणि हा प्रत्येक प्रत्येक उपाय मी करून पाहत आहे दादांनो तायांनो, आणि त्यानंतरच तुमच्यापर्यंत आणत आहे. कारण जे अनुभव मला आले त्या अनुभवातून तुमचंही काहीतरी सोनं व्हावं, तुम्हालाही योग्य असं मार्गदर्शन मिळावं आणि तुमचंही जीवन सुंदर व्हावं अशी माझी इच्छा आहे, म्हणून मी तुम्हाला हे उपाय सांगत आहे. तर चला, तर मीठ आपल्याला माहिती आहे लक्ष्मीचं प्रत्येक मिठाला मानलं जातं, कारण समुद्रमंथनातूनच लक्ष्मी माता पृथ्वीतलावरती आलेली आहे. ती पृथ्वीतलावरती लक्ष्मी मातेचा अवतार त्यांनी धारण केलेला आहे आणि मीठ हे सुद्धा समुद्रातूनच आलेलं आहे. म्हणजे ह्या दोघांचं खूप निकटचा असा संबंध आहे मीठ आणि लक्ष्मी मातेचा. आपल्याला माहिती आहे आपण लक्ष्मीरूप मिठाला मानतो, म्हणजेच आपण कधीही कुणाकडनं मीठ आणायचंही नाहीये. कुणाकडनं म्हणजे दुकानातून आणतो आपण आणि दुकानातून आणायचंच आहे. कुणाकडनं म्हणजे शेजाऱ्यांकडनं, नातेवाईकांकडनं, कुणाकडनंही मीठ आपल्याला आणायचं नाहीये. त्याचप्रमाणे आपण कुणाला मीठ द्यायचंही नाहीये. अगदी फार अतितटीचा हे असू द्या, प्रसंग असू द्या आणि त्यांना मीठ हवं असू द्या, तर हे मीठ कुणालाही द्यायचं नाहीये. जर एवढंच जर वेळ प्रसंग जर असेल तर आपल्या शेजारच्यांच्या किंवा आपल्या मित्रपरिवारामध्ये, तर आपण डायरेक्ट किराणा मालाच्या दुकानात जाऊन मीठ विकत घ्यायचं आहे आणि नंतर मग ते त्यांना तसाच पॅकिंगचा पुडा वगैरे आणून द्यायचा आहे, न की आपल्या घरातलं मीठ द्यायचं आहे. असं कधीच करायचं नाही. कारण काय होतं, आपण जर एखाद्याकडनं जर मीठ जर घेतलं तर आपण त्याची लक्ष्मी हिरावून घेतोय किंवा हिसकावून घेतोय असं होतं. आणि आपण आपलं मीठ देणं म्हणजेच आपण आपल्या घरातली लक्ष्मी त्यांच्या स्वाधीन करणं असं होतं. म्हणून भावांनो बहिणींनो, एक हात जोडून कळकळीची विनंती आहे की मीठ कधीही कुणाला द्यायचं नाही. हे झालं मिठाचं महत्त्व. दुसरी वस्तू आपल्याला लागणार आहे ती आहे लवंग. आपल्याला 4 लवंगा लागणार आहेत. लवंगाचं महत्त्व काय आहे पाठीमागच्याही व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की लवंग ही कोणत्याही प्रकारची जर नजर दोष असेल किंवा नजर वगैरे लागलेली असेल, वाईट पीडा वगैरे असेल, वाईट बाधा वगैरे जर असेल तर ती शोषून घेण्याचं काम लवंग करते. म्हणून लवंगेला खूप असं महत्त्व आहे हे तोडगे करण्यामध्ये. अख्खा हळकुंड, जर तुमच्याकडे अख्खा हळकुंड असेल तर अतिउत्तम, नसेल तर हरकत नाही, तुमच्याकडे अगदी हळद पावडर जरी असेल तरीही चालेल. आपल्याला माहिती आहे हळद ही निगेटिव्हिटी शोषून घ्यायचं काम करते आणि पॉझिटिव्हिटी पसरवते. म्हणजे हळद जर असेल, हळदीचा गुणधर्म हाच आहे की निगेटिव्हिटी दूर लोटायची आणि पॉझिटिव्हिटी खेचून घ्यायची. आपणा सर्वांना माहिती आहे आपण उंबरठ्यावरती काय करतो, हळदीचं लेपन करत असतो. ते कशासाठी करतो की बाबा जे काही निगेटिव्हिटी आपल्यासोबत येणार आहे ती उंबऱ्याच्या बाहेरच राहावी, न की ती आपल्यासोबत घरामध्ये यावी, त्यासाठी आपण उंबरठा लेपन करत असतो, हे सर्वांना माहिती आहे. आणि चौथी गोष्ट आपल्याला लागणार आहे लाल कलरचा छोटासा कपडा किंवा लाल कलरची छोटीशी पिशवी, बाजारात सहजरित्या मिळून जाते ती.
जर तुम्हाला ते आणणं पॉसिबल नसेल तर एकदम छोटासा तुकडा जरी घेतला तुम्ही लाल कापडाचा तरीही हरकत नाही. तो काय करायचा आहे, शिवायचा, त्याची छोटीशी पिशवी बनवायची. तेही नसेल जमत तर तो लाल कलरचा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे. आधी त्याच्यावरती काय करायचं आहे, तुम्हाला मीठ घ्यायचं आहे. अख्खं मीठ जर असेल तरीही हरकत नाही, छोटं मीठ जरी असेल तरीही हरकत नाही, ते घ्यायचं आहे. ते मीठ आणि ते कशामध्ये घ्यायचं आहे, तुम्हाला काचेची एक बरणी घ्यायची आहे, त्या बरणीमध्ये तुम्हाला ते मीठ घ्यायचं आहे. आता हे मीठ घेताना तुम्ही म्हणाल ताई मी घरातलं घेतलं तर चालेल का, किंवा मी बरणीमध्ये ठेवलेलं आहे मग तीच बरणी घेतली तर चालेल का? नाही तायांनो, असं करायचं नाही आहे. तुम्हाला काय करायचं आहे, मिठाचा एक वेगळा पुडाच तुम्हाला किराणा दुकानातून आणायचा आहे. मग खडा मीठ जर आणलं तर अतिउत्तम, बारीक मीठ जरी आणलं तरी चालेल, पण शक्यतो खडा मीठ आणा. ते मीठ आणायचं आहे. त्यासाठी तुमच्याकडे प्लॅस्टिकची बरणी असेल तरीही हरकत नाही, जर काचेची असेल तरी उत्तम. कारण मग तुम्हाला काय करायचं आहे, ते जे मीठ तुम्ही आणलेलं आहे ते मंदिराच्या समोर तुम्हाला तुमच्या बसायचं आहे. त्याच्यानंतरनं ते मीठ अर्धी बरणी भरायची आहे. अर्धी बरणी भरल्याच्या नंतरनं तुम्हाला तशीच ठेवायची आहे. त्यानंतरनं जो लाल कपडा मी तुम्हाला सांगितला त्या लाल कपड्यावरती तुम्हाला ते अख्खा हळकुंड घ्यायचं आहे. जर हळकुंड नसेल तुमच्याकडं तर चिमूटभर तुम्हाला हळद घ्यायची आहे. जी भंडाऱ्याची हळद असते तुम्हाला माहिती आहे सर्वांना, ती हळद घ्यायची आहे. ती चिमूटभर 2 चमचे तुम्हाला याच्यामध्ये त्या कपड्यावरती ठेवायची आहे. त्यानंतर ज्या 4 लवंगा घेणार आहोत त्या लवंगाही त्याच्यावरती आपल्याला ठेवायच्या आहेत आणि त्याची एक पोटली तयार करायची आहे. त्याला एक गाठ द्यायची, पॅक अशी गाठ द्यायची किंवा शिवून जरी घेतलं तरी हरकत नाही. त्याची ती पोटली तुम्हाला तयार करायची आहे. ती पोटली जी मिठाची अर्धी बरणी भरलेली आहे तुम्ही त्यामध्ये आतमध्ये ठेवायची आहे आणि त्याच्यावरती उरलेलं जे मीठ आहे ते तुम्हाला पुन्हा टाकायचं आहे. हे झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्यावरती पुन्हा एक लाल कपडा, बरणीवरती एक लाल कपडा टाकायचा आहे. लाल रुमाल जरी असेल तरी हरकत नाही किंवा लाल एवढासा कपडा जरी झाकण लावण्यापुरता जर कपडा असेल तो टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला झाकण लावायचं आहे. आता झाकण लावल्याच्या नंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, ही आपली जी 3 बोटं आहे, हे अंगठा, त्याच्या शेजारचं बोट आणि हे मध्य बोट, ही जी 3 बोटं आहे या 3 बोटाने आपल्याला काय करायचं आहे, कुंकू घ्यायचं आहे आणि त्या झाकणावरती लावलेलं पॅक झाकण लावायचं. वरती झाकण जे लावले त्याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, श्रीसूक्त आपल्या सर्वांना माहिती आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये श्रीसूक्त दिलेलं आहे. त्या श्रीसूक्ताचा आपल्याला 11 वेळा म्हणा, 3 वेळा म्हणा, 7 वेळा म्हणा, 5 वेळा म्हणा, 9 वेळा म्हणा किंवा 21 वेळा, जे तुम्हाला शक्य आहे तितक्या वेळा तुम्ही त्याचं पठण करायचं आहे. किंवा गायत्री मंत्राचं जरी पठण केलं तरीही हरकत नाही. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे शक्य आहे त्यानुसार तुम्ही ते पठण करायचं आणि कुंकुमार्चन करायचं आहे त्या बरणीवरती. आता हे कुंकुमार्चन किती दिवस करायचं आहे, हे कुंकुमार्चन तुम्हाला 7 दिवस करायचं आहे. आता कोणकोणत्या दिवशी करायचं आहे तर मंगळवार, गुरुवार आणि शुक्रवार हे 3च वार तुम्हाला सॉरी, ह्या तीनच वारांपासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. म्हणजे आता तुम्ही समजा मंगळवारपासून सुरुवात केली तर मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार, सोमवारपर्यंत तुम्हाला रोज कुंकुमार्चन करायचं आहे. बरणी खोलायची नाही, फक्त वरती कुंकुमार्चन करायचं. मग 11 वेळा जरी ते श्रीसुक्त म्हणून जरी तुम्ही केलं तरी पण हरकत नाही, तुम्ही करू शकता. मग हे 7 दिवस कंटिन्यू तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्ही ही सेवा सकाळी करू शकता, दुपारी करू शकता, संध्याकाळीही करू शकता, अगदी कधीही केली तरी हरकत नाही. फक्त सुरुवात करताना मंगळवार, गुरुवार आणि शुक्रवार ह्या तीनच दिवशी तुम्हाला सुरुवात करायची आहे. पण ही सेवा 7 दिवसाची आहे. समजा गुरुवारी सुरुवात केली तर गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवारपर्यंत तुमची ही सेवा चालेल. शुक्रवारी सुरुवात केली तर शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, गुरुवारपर्यंत तुमची सेवा चालेल. असं हे करायचं आहे. आता हे झालं कुंकुमार्चन करून. तर आता तुम्हाला काय करायचं आहे पुढं, तर जे आपलं ते कुंकू आहे ते तुम्हाला 7व्या दिवशी म्हणजे शुक्रवारी, समजा शुक्रवारी सुरुवात केली तर गुरुवारी तुम्हाला काय करायचं आहे, ते कुंकू एका कागदावरती वगैरे काढून घ्यायचं आहे. पुन्हा कागदावरती ते काढून घेतल्याच्या नंतर ना पुन्हा तुम्हाला एक तुमच्याजवळ एक छोटीशी बरणी ठेवायची आहे. काचेची असेल तरी हरकत नाही आणि प्लॅस्टिकची असेल तरी हरकत नाही, तुम्ही कोणतीही ठेवू शकता, तुमच्याकडे जी पॉसिबल आहे ती ठेवू शकता, काहीच हरकत नाही. एवढंच का रंगीबेरंगी नका ठेवू, सफेद म्हणजे पारदर्शक जी असेल ती बरणी ठेवा, काचेची असेल तर अतिउत्तम आहे. तर ती बरणी ठेवायची आहे. त्या बरणीमध्ये तुम्हाला ते जे कुंकू आहे कुंकुमार्चन केलेलं, तुम्हाला माहिती आहे कुंकुमार्चन जर आपण केलं तर त्या कुंकवाला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त होतं. ते कुंकू खूप आणि खूप उपयोगाचं आणि खूप आणि खूप त्या कुंकवामध्ये शक्ती असते. आपण कुठेही बाहेर जाताना म्हटलं तर ते आपण कपाळावरती लावून जातो, हे सर्वांना माहिती आहे. तर काय करायचं आहे, ते कुंकू तुम्हाला त्या बरणीमध्ये, छोटी जी बरणी घेणार आहोत त्यामध्ये भरायचं आहे. त्याच्यानंतर बरणीचं झाकण काढायचं आहे, तो जो लाल कपडा होता तो साईडला ठेवायचा आहे. आणि काय करायचं आहे, जी आपण ती पोटली त्यामध्ये ठेवलेली होती हळकुंड आणि लवंगा घालून, ती पोटलीवरती काढायची आहे. ती पोटली काढल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते जे हळकुंड आहे ते हळकुंडही त्या बरणीमध्ये ठेवायचं आहे, त्या लवंगाही त्या बरणीमध्ये ठेवायच्या आहेत. जर तुम्हाला तशी पोटली जरी ठेवली तरी हरकत नाही आणि वेगवेगळं करून जरी ठेवलं तरी हरकत नाही. ही पोटली तुम्ही कितीही वर्ष तुम्ही ठेवू शकता. आणि नंतर ही पोटली त्यामध्ये ठेवलं, त्या बरणीच्यामध्ये ठेवल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, बरणीला झाकण पॅक लावायचं आहे. आता राहिला प्रश्न मिठाचा, ताई हे मीठ काय करायचं आता त्या बरणीमधलं, तर ते मीठ तुम्हाला निर्माल्यामध्ये तुम्ही टाकू शकता किंवा काय करायचं आहे, आपलं बेसिंग असतं बरोबर आहे की नाही, बेसिंगमध्ये पाणी त्या बरणीमध्ये सोडायचं, पूर्ण त्या मिठाचं पाणी झाल्याच्या नंतर ते पाणी बेसिंगमधून सोडून दिलं तरी हरकत नाही. फक्त ते जे मीठ आहे ते पाणी आहे ते कुणाच्याही पायंदळी येता कामा नये, पायंदळी म्हणजे कुणाच्याही पायाने ओलांडता कामा नये.
किंवा जर तुमच्यापाशी एखादी जर नदी असेल किंवा वाहतं पाणी जर असेल तर ते मीठ तुम्ही पाण्यामध्ये सोडू शकता. पण आत्ताच्या सध्याच्या याच्यामध्ये आपल्याला ते पॉसिबल नाही आहे. मग घरामध्ये जर बेसिंग वगैरे असेल तर त्यामध्ये तुम्ही करू शकता. किंवा एखादा टब घ्यायचा, टपामध्ये पाणी घ्यायचं आणि मग त्यामध्ये ते मीठ टाकायचं आहे. त्या मिठाचं पाणी पूर्ण झाल्याच्यानंतर मी झाडांना म्हणलं तरी ते पाणी टाकू शकता, काहीच हरकत नाही. तर आता ते बरणीमध्ये जे तुम्ही काढलेलं जे ठेवलेलं आहे हळकुंड, लवंग आणि हळकुंड, लवंग आणि ती जी पोटली बांधून तुम्ही ठेवलेली आहे ती पोटली त्या बरणीत ठेवलेली आहे. ती कुठं ठेवायची बरणी, तर तुम्ही जिथं तुमचा व्यवसाय आहे, कामधंदा आहे किंवा तुमच्या घरातली जी तिजोरी आहे, तुमचं लॉकर आहे, त्यामध्ये तुम्ही ते ठेवू शकता. हा उपाय करून बघा. 3 दिवसामध्ये जर तुम्हाला इफेक्ट जर नाही जाणवला ना तर तिथून पुढं बोला की ताई नाही, माझ्या आयुष्यामध्ये मला काहीच बदल जाणवत नाही, मी ते केलं, तू सांगितलेला उपाय केला पण मला काहीच बदल जाणवत नाही. कमेंटमध्ये नक्की सांगा. 101% नाही, 1001% ह्या उपायाचा इफेक्ट होतोच. लक्ष्मी येते आपल्याकडं, पण ती लक्ष्मी आपल्याकडे टिकते, पण सगळीच लक्ष्मी खर्च होत नाही. तुम्ही हा उपाय करून बघा माझ्या स्वामी भक्तांनो, 101% नाही 1001% तुम्हाला याची प्रचिती येणार आहे. अगदी साधा सरळ सोपा उपाय आहे. तुमच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही हा उपाय करून बघा. मी करते आणि त्यानंतरच तुम्हाला सांगते. तुम्ही म्हणा तुम्हाला आला का इफेक्ट? हो, मला जाणवतो, माझ्याकडेही लक्ष्मी टिकत नव्हती, पण मी हा उपाय केल्याच्या नंतर लक्ष्मी येते पण आहे, थांबती पण आहे आणि जाती पण आहे. कारण कसं असतं, जाती म्हणजे कशी जाती, तर आपले खर्च वगैरे तेवढे असतात. आपल्या पाठीमागं आपला परपंच असतो, परपंचिक जीवनामध्ये खर्च हा होतच राहणार. आपलं आयुष्यभर आपलं जीवनच त्याच्यासाठी, अर्निंग करायचं, खर्च करायचं, हे नेहमीच होत राहणार. हे नाही का, हे चक्र चालूच राहणार, येणार जाणार लक्ष्मी. पण त्यातूनही तुटपुंजी का होईना आपल्या मागं राहणं, याला म्हणतात लक्ष्मी आपल्या घरात नांदणं. तुम्ही हा उपाय करून पहा, तुमच्या आयुष्याचं सोनं हे नक्की होणार. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी.